आराधू.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर तुम्ही कालचा ब्लॉग बघितलाच असेल माझा माहेरच्या इकडचा. तर आत्ता मी निघाले सासरी जायला. आई आहे, बहीण आहे, आराध्या आहे, अन्वय आहे आणि भाऊ आहे, गाडी चालवतोय.
त्यांची नाव ऐकली का बाबू गावाची?
गाणे.
पन्नासवाडी, वन्नसवाडी, रामवाडी, बागवाडी.
जिथे फणस असतात खूप ती फणसवाडी, जिथे रामाचं देऊळ आहे ते रामवाडी, जिथे देऊळ आहे ती देऊळवाडी. अशी देवा अशी आम्ही नावं ठेवलेत आमच्या गावच्या देवाला, माहितीये का अन्वय? जिथे देऊळ आहे
बाबू, तुमच्या वाडीचं नाव काय?
मार्गतामाने.
वाडीचं नाव असेल ना मार्गात आम्हाला लय मोठं वा-
हे काय आलं? गाणे. म्हणजे इथे गाणारी लोक खूप आहेत म्हणून गाणे. कळलं का अन्वय? बसू दे की आजीला,
नको, ती माऊ लय किरकिर करते बाबू, माझं डोकं दुखतंय मग.
करणारच मी. अन्वय देऊळ दिसलं कुठे आहे?
हो. ते बघ.
रस्ता अडवतोय. चल आपलं देऊळ. नदीला पाणी अजिबात नाही. हे बघ सगळ्या सुकल्यात नद्या.
कधी पूल वाहून गेला होता.
गुरं बघ. हा
बघ आहे हलतंय.
<laughs> बघ ना, घालतायत का बघ. जायचं तर जा, नाही तर हा.
देवळात जात आहे.
मग मग मी एवढ्या लवकर जाऊन काय करायचंय? दोनच वाजले तसे. दोन पण नाही, किती वाजले? हा सव्वा दोन झालेत. मम्मी काय करायचंय? जाऊया ना देवळात
जाऊया का येताना या जाय.
मग काय परत मग येताना कशाला उद्या हे
चला जा.
हा.
करते. हे आमचं कुलस्वामिनीचं मंदिर आहे, रामवरदायीनी मंदिर. तर आता मंदिरात जाऊया. हा आहे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. हा इथे गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि हे आहे आपलं कुलस्वामिनीचं मंदिर. हे बघा तिकडे अन्वय आहे. हे बापरे. हा हे बघ आराध्य, हे बघ आराध्या, ते शांत बसतच नाही. ते बघ कसं काढू ते, नुसतं त्याचं व्हाईट दिसतंय. हालू दे आराधू.
हा आहे मंदिराच्या आतील परिसर. इथे रामवर्धनी आईचं स्थान आहे. तिथे फोटोग्राफी आणि व्हिडिओ काढण्यास मनाई आहे.
चला आता घरी निघालोय. देवळामध्ये पाया वगैरे पडून झालं. हे आहे आपलं देऊळ रामवर्धनाचं. आणि जसं कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं, आईच्या घरी आली होती पालखी, तशी आज इथे सासरी येणार आहे. कुठं? अरे अरे काजूच्या झाडाला काजू आले, दिसतायत का?
अरे दिसतंय दिसतंय ते बघ, हे बघ, हे ते आहेत ना, हे बघ हा वाला.
कुठे दिसतायत? हां हे बघा दिसले. हे बघा काजू आहेत, पण अजून छोटे आहेत. हे हे बघा आहेत बघा. हे अशी काजूला बिया आल्यात. एक तुम्हाला दाखवते मी. हे बघा हे असं आहेत. हा हे बघा काजू, लाल काजू आहेत बघा. हे इथून चाललाय.
जाऊन दे मग आता काय काय घ्यायचं नाही तर हे घे पर्स.
अरे फाट्या नाही तो फाटा होता, फाटा. अरे दो ते खाली तिकडे विहीर दिसते ना, तिथून आम्ही पाणी आणायचो. चढत काय नाही रिकामे. असं हे आमचा एकदम डोंगरी रस्ता. काय झालं, नाही होत आहे?
अगं ती बॅग घे आणि इकडे थांब.
दे दे माझ्याकडे दे.
पंडा पंडा विसरला.
तर हे असं चढण आहे, चढानं चढानं
वर्षाने आले तर कसे ओळखणार?
हाय का. आता खूप वर्ष तर चढायला होत नाही. हा रिकामा रिकामा चढायला होत नाहीये. हा
घाटा डायरेक्ट घाटाला करून टाकलं.
कधी आले?
हे इथे आहे, हे जे घर दिसतंय ते मामाचं घर आहे. तर आम्ही आता इथेच राहणार आहोत.
पंडा ओळखलास राणीला?
पंडा कुठे चालला?
राणीला ओळखतो.
राणीला ओळखतो. हाय ग.
बबलू आला काय? आलाय.
हे आहे माझ्या मामाचं घर.
तर इथे वरच्या साईडला दोन घरं अजून सोडली की माझं सासरचं घर आहे, पण आज तिथे कोणी नाही आहे, त्यामुळे आम्ही मामाच्याच इथे राहणार आहोत.
हाय एव्हरीवन, सो आता इथे आम्ही पालखीला जात आहोत. ही आहे पालखी.
मामाने ताट आणलंय ना मामा?
हो, हे आता इथे देवीची ओटी भरतायत है ना, पैसे दे.
होय ताई.
आमच्या इथे गावी सुतक आहे, त्यामुळे इथे हे राम मंदिर आहे, तर त्या मंदिरामध्ये पालखी बसवलेली आहे आणि मग इथेच येऊन सर्वजण ओटी भरणार आहेत. कोणाच्याही घरी पालखी येणार नाही आहे. तर मग आणि ओटी पण आम्ही स्वतः भरत नाहीत, जे पाहुणे वगैरे असतात, म्हणजे आता जसं बहीण आहे माझी, तर ती ओटी भरेल. आम्ही जे गाववाले आहोत ते ओटी नाही भरणार इथे.
अनिलनी केली, प्रभाकरची झाली ना, मा- आता माझी आहे ना, तर मग वटी भरायला माझी भाची आहे, ती वटी भरील, ते तुम्ही करून टाका.
माऊला पण घे ना व्हिडिओ मध्ये घे.
वटी फक्त ती भरेल. हा हा ती आहे, तिला सांगा काय करायचं ते फक्त करू.
ते आतल्या बाप्पाचं पण घ्या नंतर थोड्या वेळाने,
ती काय ती कारवाई पुरी करून घ्या.
हा माझा छोटा मामा आहे.
ए अंग धावू नको, इथे मंदिर आहे.
म्हणजे लांबून काढ.
चालू कर तिथे.
केलाय. आता मम्मा ओटी भरते.
राणी मामाचा वेळ
मामाचा फोटो घ्या, रील बनव.
आहे. भरपूर मोठं झाड झालंय ना, छान झालंय एकदम
बहुतेक लोक सांगतात थोडा थोडा नाही.
नको तेवढं झालं.
शंभर एक पोपट असतो सकाळी.
हा बापरे,
है ना. मग तेच ना, पत्र्यावर पडलेत.
बरे माकड असतात एवढं खातात, पण ते तोंडी नाही पत्र.
राणी घे, राणी राणी घे.
हे इथे आता बाजूच्या घरामध्ये खूप मोठं पेरूचं झाड आहे, तर तिथे पेरू काढायला आलो आहे. झाडाचे एकदम ताजे ताजे पेरू.
बघ, हे भरतं काढलं का खाली पडलेलं?
नाही पडलेलं आहे.
पडलेलं आहे.
पडलेलं नको ते.
नको का? काय लागलं नाहीये टोच बीच?
नाही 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 नाही.
नको ना.
पेरू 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 काढतोय.
तो बघ आहेत पुढे.
कुठं आहेत?
पिशवी देऊ का वरती? <laughs> ताईचं घे.
नाही ते पान पान समजून.
हो मी येऊ का?
मी येऊ का? मग काय झालं? पायजमा हे बघ, पायजमा घातलाय.
कशी जाणार आहेस? पण चढणार कशी आहेस?
मामा अबा इथे मोठा पेरू आहे.
नाही, हे काय हे ते चढायला आहे.
हे बघा, झाडांसाठी आता इथे कोण राहत नाही म्हणून मग हे नारळाची झाडं लावलेत, ही हे आंब्याची आहेत. तर मग त्याच्यात पाणी जाण्यासाठी हे अशी सोय केलेली आहे पाईपाने. दिसलं? हे बघा, हे असं हे बघा इथे सगळ्यामध्ये.
रात्रीचं जेवण वगैरे झालं आणि आता पालखी नाचवणार आहेत. जसं तिकडे माहेरी बघितलं, आईच्या समोरच्या चोंड्यामध्ये पालखी नाचवली होती, पण इथे सुतक असल्यामुळे जे गावातली मुलं आहेत ती पालखीला हात नाही लावणार. म्हणजे पाहुणे आहेत, त्याच्यानंतर देवळातले जे गुरव आहेत, माहेरी आमच्या देवळात जे पूजा करतात त्यांना जंगम असतात, ते त्यांना जंगम म्हणतात. आणि इथे सासरी जे मंदिरामध्ये पूजा करतात जे देवळात, त्यांना आम्ही इथे गुरव म्हणतो. तर ते आणि मग असे काही बाहेरचे पाहुणे वगैरे आलेले आहेत, तर ते आता इथे पालखी नाचवणार आहेत, तर ते पाहायला आम्ही आलो होतो.
आराधू निघाली घरी?
मस्त आहे ना गाव?
कसं वाटलं गावाला? कसं वाटलं? हाय ना डोंगर कड्या कपाऱ्या.
माहेर आणि सासर दोन्ही साईडचा पालखीचा कार्यक्रम खूप छान झाला आणि आता घरी जाण्यासाठी निघालो आहे पुन्हा ठाण्याला. तर हे सर्व व्हिडिओ कसे वाटले नक्की कमेंट्स करून सांगा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.